Hello namskar माझ्या सर्व लाडक्या ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना आजचा दिवस खूप छान जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की मी बुधवारची स्वामी सेवा कशाप्रकारे केली. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलं जी कुंचम सेवा होती तर तिची उत्तरपूजा मी कशाप्रकारे केली. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की मी महाराजांची म्हणजेच बुधवारी कोणती सेवा करतो किंवा आपण कोणती सेवा केली पाहिजे. तर सर्वात पहिल्यांदा जी महाराजांची माझ्याकडे मूर्ती आहे पंचधातूची, तर तिच्यावर मी अभिषेक करून घेतो. म्हणजेच दररोज मी जेव्हा म्हणजेच देवपूजा करतो म्हणजे स्वामींची सेवा करतो तर सर्वात पहिल्यांदा मी जे स्वामींचा अभिषेक आहे तर तो मी करून घेतो. आणि जेही माझं देवपूजेचं पाणी असतं तर ते मी म्हणजे झाडांच्या बुडामध्ये टाकून देतो. म्हणजेच जेही आपण देवतांना जेव्हा आंघोळ घालतो तर तेव्हा जे देवतांचं पाणी आहे तर ते आपण इकडे तिकडे न टाकता जी काही तुमच्या म्हणजेच फुलांची झाडे असतील तुमच्या घरामध्ये तर तुम्ही त्यांना ती टाकू शकता. त्याचबरोबर आज महाराजांना अशा प्रकारे मी वस्त्र देखील परिधान केलं. तर लवकरच अजून मी महाराजांसाठी जे वस्त्र आहेत तर ते देखील मी बनवणार आहे. आणि महाराजांसाठी मी स्वतः म्हणजेच त्यांचे जे वस्त्र आहेत तर ते मी स्वतः देखील तयार करणार आहे. तर ते देखील व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. तर आता तुम्ही जे महाराजांचं वस्त्र बघत आहात तर हे देखील मी महाराजांसाठी मी म्हणजे स्वतःच तयार केलं होतं. तर ही जे तुम्ही वस्त्र बघत आहात तर हे मोरपंखी कलरचं आहे आणि ते थोडंसं ॲडजस्ट होण्यासाठी म्हणजे त्याला वेळ लागला, कारण तो जो कापड होता तर तो थोडासा कडक होता, त्यामुळे मी त्याला म्हणजेच काटापिनने म्हणजे जी सेफ्टी पिन असते तर त्याने म्हणजेच कवर करून घेतले. आणि त्यानंतर मग ते महाराजांना चांगल्या प्रकारे आलं. आणि जे मी मुकुट महाराजांसाठी तयार केलं होतं म्हणजेच गुरुपौर्णिमेच्या वेळेस तर तेच मुकुट मी सध्या महाराजांना परिधान करत आहे. तुम्ही बघू शकता जेव्हा आपण महाराजांना मुकुट किंवा वस्त्र परिधान करतो तर तेव्हा आपले महाराज देखील दिसायला खूप छान दिसतात. तर त्याचबरोबर जी महाराजांसाठी मी एक माळ देखील तयार केली होती म्हणजेच त्याच्यामध्ये रुद्राक्ष आहे आणि साईडला मोत्याची माळ आहे, तर ती देखील महाराजांना जेव्हा आपण परिधान करतो तर तेव्हा महाराज म्हणजे दिसायला खूप छान दिसतात, कारण महाराजांच्या गळ्यामध्ये देखील तशाच प्रकारची माळ असायची. त्यामुळे मी म्हणजेच माझ्याकडून जेवढं शक्य होईल तर तेवढं मी महाराजांना सजवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि जे केशरचंदन अष्टगंध मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं तर ते खरंच खूप छान अष्टगंध आहे, म्हणजे त्याचा वास देखील खूप छान आहे. आणि जेव्हा ते आपण आपल्या देवतांना म्हणजेच देवतांना लावतो किंवा आपण आपल्या देवपूजेमध्ये यूज करतो, म्हणजेच कोणकोणते अष्टगंध असे असतात तर त्यांचे केमिकल जे इफेक्ट असतात तर ते आपल्या मूर्तीवर देखील होतात. पण हे जे अष्टगंध आहे तर याचा म्हणजेच जो केमिकल इफेक्ट आहे तर हा काहीच नाही आहे, कारण हे नॅचरली तयार होतात, त्यामुळे याचा जो वास देखील आहे तर तो देखील खूप छान आहे. आणि महाराजांचा अभिषेक करण्यासाठी देखील मी हे चंदन यूज करत असतो. तर जेव्हापासून मी हे चंदन घेतलं खरंच मला खूप यूजफुल ठरत आहे. तुम्ही देखील अशा प्रकारचे चंदन यूज करून बघा. म्हणजेच आपण जेव्हा आपल्या पूजेमध्ये अशा प्रकारचे चंदन यूज करतो तर आपली पूजा देखील दिसायला खूप छान दिसते. तर अशा प्रकारे महाराजांच्या मूर्तीवर देखील मी अभिषेक करून घेतला. त्यानंतर जी गणपती बाप्पांची पंचधातूची मूर्ती आहे माझ्याकडे, तर तिच्यावर देखील मी अभिषेक करून घेतो. आणि जेव्हा गणपती बाप्पांचा मी अभिषेक करतो तर तेव्हा मी गणपती अथर्वशीर्ष पठण करत असतो. म्हणजेच आता जास्त दिवस झाले मी ते पठण करत आहे, त्यामुळे मला ते म्हणजेच तोंडपाठ आहे. त्यामुळे जेव्हा मी गणपती बाप्पांचा अभिषेक करतो तर तेव्हा मी ते म्हणत राहतो. आणि जे म्हणजे स्वामी महाराजांचा जेव्हा आपण अभिषेक करतो तर तेव्हा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप आपण करत राहायचा आणि त्यानंतर अभिषेक कंटिन्यू चालू ठेवायचा. तर सर्वात पहिल्यांदा मी महाराजांना अभिषेक करून घेतला, त्यानंतर गणपती बाप्पांना देखील अभिषेक करून घेतला. याचबरोबर जो मंगल कलश होता तर हा मी मंगळवारी चेंज केला होता, त्यामुळे मंगल कलशाला मी हात नाही लावला. आणि जो अखंड दिवा होता तो ते देखील कंटिन्यू चालूच होता. म्हणजेच कालच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केली की जी कुंचम सेवा होती तर तिची मी उत्तरपूजा केली आणि कुंचम मी कशा प्रकारे ठेवला जेणेकरून तो जास्त काळ टिकेल आणि त्याचं जे वस्तू आपण त्या कुंचममध्ये यूज करत असतो म्हणजेच जे काही साहित्य आपल्याला कुंचम सेवेला लागतं तर ते देखील मी चांगल्या प्रकारे ठेवलं. कारण आपण जर ते इकडे तिकडे ठेवलं तर ते हरपण्याचे चान्सेस असतात. कारण ते कुंचमचं जे साहित्य आहे तर ते देखील खूप लहान लहान गोष्टी आहेत, म्हणजे छोट्या छोट्या वस्तू आहेत. जर त्या इकडे तिकडे पडल्या तर आपल्याला त्या दिसत देखील नाहीत. त्यामुळे मग मी त्या पूर्ण प्रकारे म्हणजे पॅक करून ठेवत असतो, जेणेकरून जेव्हा आपल्याला कुंचम सेवा करायची तर तेव्हा लगेचच आपल्याला त्या सर्व वस्तू मिळून जातील. आणि म्हणजेच एकाच जागी ठेवतो. ज्या काही कुंचमला मला वस्तू लागतात म्हणजे जे कॉईन्स लागतात तर ते मी सेपरेट कुंचमसाठीच कॉईन काढून ठेवलेले होते. म्हणजे जे 10-10चे सिक्के असतात तर ते मी सेपरेट कुंचम सेवेसाठीच काढून ठेवले होते. कारण मी सुरुवातीला देखील म्हणजे जेव्हा माझी जॉईनिंग झाली, म्हणजेच नवीन जेव्हा माझी जॉईनिंग होती तर मागच्या नोव्हेंबरमध्ये म्हणजे 2024च्या नोव्हेंबरमध्ये माझी जॉईनिंग झाली तर तेव्हा देखील मी कुंचम सेवा करायचो. पण तेव्हा माझ्याकडे अशा प्रकारचा कुंचम नव्हता, त्यामुळे जो आपला स्टीलचा ग्लास असतो म्हणजे जो आपण यूज केलेला नाही आहे तर त्याच्यावर देखील मी शंखचक्र नाम म्हणजेच काढायचो अष्टगंधाने आणि त्यानंतर ती कुंचम सेवा करायचो. तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती ते देखील व्हिडिओ आहेत, जर तुम्ही तो बघितला नसेल तर नक्की बघा. आणि तुमच्यासाठी म्हणजेच मी अजून एक व्हिडिओ घेऊन येणार आहे. जर तुमच्याकडे कुंचम नसेल तरी देखील तुम्ही कुंचम सेवा कशा प्रकारे करू शकता तर याच्यावर देखील एक मी व्हिडिओ बनवणार आहे, तर तो देखील मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगायचं होतं की मी बुधवारी कोणकोणत्या सेवा करतो. सर्वात प्रभावी सेवा म्हणजे श्री कालभैरवाष्टक, तर हे मी पठण करत असतो आणि आपण हे दररोज पठण करावं किंवा तुमच्या जर मुलं वगैरे असतील तर तुम्ही त्यांच्याकडून देखील हे पठण करून घेऊ शकता. म्हणजे जेव्हा आपण संध्याकाळी स्वामी सेवा करतो म्हणजे स्वामींना दिवा लावतो तर तेव्हा देखील तुम्ही तुमच्या मुलांकडून जे कालभैरवाष्टक आहे तर हे तुम्ही पठण करून घेऊ शकता. त्याचबरोबर महाराजांची एकमाळ जप तर ही आपल्याला करावीच लागते. म्हणजे जेव्हा आपण स्वामीसेवा करतो तर महाराजांच्या स्वामीसेवेमध्ये आपल्याला दररोजचे 3 अध्याय वाचावे लागतात, त्याचबरोबर एकमाळ जप देखील करावी लागते. म्हणजेच जर तुम्हाला माहिती नसेल स्वामीसेवा काय आहे तर याच्यावर देखील एक व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल की आपण स्वामीसेवेमध्ये काय केलं पाहिजे, म्हणजेच आपण स्वामीसेवा कशासाठी करतो. तर महाराजांना म्हणजेच आपण त्यांना आपलं गुरु मानलं आहे आणि आपण आपल्या गुरुसाठी जे काही करतो तर तेवढं म्हणजे कमीच असतं. त्यामुळे म्हणजेच महाराजांना मी हीच प्रार्थना करतो की तुमची जेवढी होईल सेवा माझ्या हातून करून घ्या. आणि उद्या होता गुरुवार, तर गुरुवारची देखील म्हणजेच तयारी करायची होती, कारण जी काही पूजेची माझी भांडी असतात तर ते मी गुरुवारीच पूर्ण स्वच्छ करून घेतो.
म्हणजे जमलं तर बुधवारी संध्याकाळीच मी सर्व जी भांडी आहेत पूजेची तर ती क्लीन करून घेतो, नाहीतर गुरुवारी सकाळी लवकर उठून सर्वात पहिल्यांदाचं जे काम असतं तर ते म्हणजे भांडी सर्व स्वच्छ करणं. कारण तुम्ही तुमच्या देवघरामधली म्हणजेच आठवड्यातून एकदा किंवा दोनदा तरी पूर्ण क्लिनिंग करत जा. म्हणजे जे तुमचे देव असतात तर ते देखील म्हणजे थोडेसे काळपट पडतात किंवा जी आपण पूजेला भांडी यूज करतो तर ती देखील थोडीशी काळपट पडतात. त्यामुळे तुम्ही आठवड्यातून एकदा नाही तर दोनदा तरी ती सर्व क्लीन केली पाहिजेत. तर एकदा मी गुरुवारी करतो आणि एकदा रविवारी करतो, कारण रविवारी देखील मला बराचसा टाईम मिळून जातो. त्यामुळे जी काही म्हणजेच वरची कामं असतात तर ती मी रविवारी करत असतो. म्हणजेच कपडे धुणं किंवा स्वामीसेवेमध्ये जे काही म्हणजेच आता नवीन गोष्टी मला काही म्हणजेच लावायच्या असतील किंवा काही चेंज करायचं असेल तर ते देखील मी रविवारीच करतो. आणि हे जे वस्त्र तुम्ही बघत आहात तर आषाढी एकादशीच्या वेळेस मी हे चेंज केली होती आणि त्याचबरोबर अजून देखील मी वस्त्र आणणार आहे तर ती देखील मी तुमच्यासोबत शेअर करेल. म्हणजेच जिथे मी राहतो म्हणजेच इथे मार्केट देखील आहे चांगलं, त्यामुळे जी काही वस्त्र मला पूजेला लागतात तर मी मार्केटमधूनच विकत घेत असतो. आणि मला म्हणजे आता एकदाच कंटिन्यू वस्त्र घ्यायची आहेत, म्हणजेच आपण दररोज जरी चेंज केली वस्त्र तरी ती आपली पूजा जी आहे तर ती दिसायला देखील छान दिसते. आणि जर आपण दररोज जी वस्त्र असतात आपल्या देवपूजेमधली तर ती चेंज करत राहिलो तर जी काही साफसफाई होते तर ती आपण म्हणजेच आपणमध्येच होऊन जाते. कारण जेव्हा का आपण वस्त्र चेंज करतो तर तेव्हा आपल्याला सर्व उचलावं लागतं आणि जी साफसफाई असते देवघराची तर ही होऊनच जाते. तर देवघराची जी साफसफाई आहे तर ते मी म्हणजे रविवारीच करतो शक्यतो, कारण रविवारी मला टाईम मिळून जातो, कारण रविवारी सुट्टी असते. यानंतर महाराजांची जी एक माळ जप होती तर ती मी करून घेतली आणि जे अध्याय 3 वाचायचे होते तर ते माझे वाचणं चालू होते. आजचा वार होता बुधवार, तर जे शेवटचे 3 अध्याय असतात तर ते आज वाचायचे असतात, म्हणजेच 19 आणि 21 हे असे 3 अध्याय वाचायचे असतात, तर ते माझे वाचणं चालूच होते. अध्याय वाचणं झाल्यानंतर मी महाराजांची आरती करून घेतली आणि त्यानंतर जो काही नैवेद्य होता तर तो मी महाराजांना दाखवला आणि त्यानंतर मी जो नैवेद्य महाराजांना दाखवतो तर तोच मी स्वतः ग्रहण करतो. म्हणजेच जो स्वयंपाक मी तयार करतो तर तोच मी महाराजांना नैवेद्य म्हणून दाखवतो आणि तोच मी स्वतः ग्रहण करतो. त्यानंतर मग ऑफिसचा टाईम होतो आणि मी ऑफिसला जातो. जेव्हा मी स्वामीसेवा करून ऑफिसला जातो तर खरंच माझा दिवस खूप छान जातो आणि स्वामीसेवा करून मला खूप प्रसन्न वाटते. तर तुम्हाला माझी आजची केलेली स्वामीसेवा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओंसोबत. तोपर्यंत सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.